नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. परभणी शहरातील भटके विमुक्त समाजातील अल्पवयीन शाळकरी मुलीची छेड काढणाऱ्या व विनयभंग करणाऱ्या युवकास तिच्या वडिलांना मारहाण करणाऱ्या अन्य आरोपींना तातडीने अटक करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. दिनांक 22 ऑगस्ट 2024 परभणी शहरातील पंचशील चौकात राहणाऱ्या भटके विमुक्त समाजातील एका अल्पवयीन मुलीची ट्युशनला जात असताना एका युवकाने छेडखानी करून विनयभंग केल्याबद्दल तिचे वडील तेथील जमावाने त्याच्यावर चाकू व लोखंडी राडने हल्ला केला. त्यात ते गंभीर जखमी झाले. पोलिसांनी अजून त्या मुलीच्या वडिलाची तक्रार दाखल करून घेतली नाही. तो आरोपी विनाकारण दवाखान्यामध्ये भरती झाला आहे. त्याची खोटी तक्रार दाखल करून घेतल्या जाऊ नये, असेही निवेदन देणाऱ्यांचे म्हणणे आहे. भटके विमुक्त समाज अज्ञानी लोकसंख्येने अल्पसंख्याक जरी असला तरी कुठल्याही गुन्हेगाराला तो माफ करणार नाही. पूर्ण हिंदू समाज भटके विमुक्त समाजाच्या पाठीमागे आहे. पीडित कुटुंबास पोलीस संरक्षण द्यावे. पोलिसांनी ताबडतोब आरोपींना पोक्सो अंतर्गत अटक करावी. फिर्यादीच्या वडिलांनी चाकूने हल्ला व मारहाण करणाऱ्या अन्य आरोपींना सुद्धा तातडीने अटक करावी, अशा मागण्या भटके विमुक्त विकास परिषद जन आंदोलनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनात दिलेल्या नमूद केले आहे. डॉक्टर संजय पुरी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, उमेश जोगी, बीड विभाग संयोजक, हनुमान सिंग कर्वे, परभणी जिल्हा संयोजक, लक्ष्मण सोनवणे, परभणी जिल्हा अभियान प्रभारी, आकाश शर्मा, मानवत तालुका संयोजन, विष्णुगिरी, परतूर तालुका संयोजन, श्रावण देशमुख, वैदू समाज अध्यक्ष परभणी, गणेश धोत्रे, गंगाधर शिंदे, रमेश शिंदे, रमेश देशमुख, गणेश देशमुख, राजा देशमुख, संभा देशमुख, सुभाष देशमुख आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
30 ऑगस्ट रोजी पंचशील नगर येथे भटकेमुक्त समाजाच्या एका मुलीचा विनयभंग केला. रईस शेख नावाच्या मुस्लिम गुंडाने त्या मुलीचा हात धरला व तिला मोटरसायकलवर बसून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. ह्या मुलीचा विनयभंग झाला व पॉक्सो अंतर्गत ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी व त्या रईस शेख नावाच्या गुंडावर कारवाई व्हावी. परंतु या मुलीचे वडील याचा जबाब विचारायला गेले असताना रईस शेख याने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला, मॉब जमावला व तिच्या वडिलाला गंभीर जखमी केले व स्वतः आता हातावर पिना मारून, तो पाठीवर पिना मारून त्याने खोटी केस दाखल करायचा प्रयत्न केला व हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट आहे. परंतु अशा घटना वारंवार आता महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. हिंदू मुलींना जाणून बुजून त्रास देण्यात देत आहे. तरी ह्या सगळ्या घटनांची चौकशी शासनाने करावी, अन्यथा भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभं राहील. मी परभणीच्या सर्व सकल हिंदूंना अशी विनंती करतो की त्यांनी ह्या मुलींना जो झालेला अन्याय अत्याचार आहे त्याच्याविरुद्ध उभं राहून एक मोठं आंदोलन परभणी शहरामध्ये उभं करावं. आम्ही भटकेमुक्त विकास परिषद व सर्व हिंदू समाज ह्या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी.
जिल्हाधिकारी साहेब.
भेट घेतली, त्यांना सर्व प्रकरणाची माहिती दिली व त्यांना सांगितलं की ही मानसिकता कुठून निर्माण होते, कोण आहे याच्या मागे, असं वारंवार घटना का घडतात. कारण उखळद येथे काही महिन्यापूर्वी एका महिलेवर अशीच अत्याचाराची घटना झाली, तसेच वगरवाडी इथे घटना झाली. उखळदला तर एका शिकलकरी मुलाचा हत्या करण्यात आली. याच्यामागे कोण आहे मास्टर माइंड, याचा सखोल चौकशी करावी आणि ह्या प्रकरणाचा न्याय निवाडा करावा अशी मी विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.